तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर ठरलं तर मग ही मालिका आता वेगळ्याच मार्गावर चालली, रंजक होत चालली आणखी. म्हणजे एकीकडे असं वाटतं की प्रियाचं खरं रूप सगळ्यांसमोर येईल आणि तोपर्यंत वेगळाच एक ट्रॅक या मालिकेत येतो. आजही झालं तसंच. म्हणजे अर्जुनने प्रियाला चौकशीसाठी बोलण्याची नोटीस दिली आणि तिने तिचा प्लॅन ॲक्टिवेट केला. ती या ना त्या प्रकारे या केसपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करते किंवा अर्जुनला त्या केसपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि आजही तसंच झालं. तिने आणि महिपत्नी मिळून एक भयानक प्लॅन केलाय की अर्जुनला या केसपासून कसं दूर ठेवता येईल आणि त्यात ते सक्सेसफुल होतात की नाही हे आपल्याला आज बघायचं आहे. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. तर मित्रांनो, मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी सिरियल Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आजचा भाग सुरू करतो. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला सायली आणि कल्पना दोघांचं बोलणं चाललं असतं. सायली तिला म्हणत असते की आई, आता तरी आपलं तर नातं पूर्वीसारखं होऊ दे. मग आता कल्पना तिला म्हणते मला एकटीला सोड, मला खूप म्हणजे विचित्र वाटतंय. मग ती कल्पना तिच्या रूममध्ये जात रडत बसते आणि म्हणते मलाही असं वाटतं की आपलं नातं पूर्वीसारखं व्हावं, पण तू जी जखम मला दिली आहे ती खूप खोलवर माझ्या मनात रुजली आहे. आणि सायली मात्र दारातून तिला बघत असते आणि ती मनात विचार करत असते की एक ना एक दिवस आपलं नातं पूर्वीसारखं होईल. म्हणजे बघा मित्रांनो, इकडे सायली घरातल्या सगळ्यांना जुळून घेण्याचा प्रयत्न करते, पुन्हा पहिल्या करायचा प्रयत्न करते, मात्र प्रियाचा वेगळाच प्लॅन चालू आहे. तर सीन शिफ्ट होतं प्रिया म्हणजे रविराजच्या घरी. रविराजच्या घरी प्रिया फोनवर गेली, बोलायला बाहेर गेली असते आणि ती जशी आत येते प्रतिमा तिला पकडते. मित्रांनो, प्रतिमाने चक्क तिच्या फोनवर नाव बघितलंय महिपतचं. तिला पण शॉक बसतो. ती प्रिया जशी घरात येते तसे लगेच प्रतिमा तिला विचारते कुणाचा फोन होता. प्रिया म्हणते माझ्या माझ्या मैत्रिणीचा. ती म्हणते नाही, मी तुझ्या फोनवर महिपतचं नाव बघितलंय. आणि ती असं बोलत असताना वरनं रविराज खाली येतो आणि तो या दोघांचं संभाषण ऐकतो. प्रतिमा तिला विचार असते महिपतने तुला का फोन केला, कारण मी रविराजच्या तोंडून हे नाव बराच वेळा ऐकलंय. आता मात्र प्रिया विचार करत असते की हिला कसं पटवावं किंवा हिला कसं वेड्यात काढावं. तेवढ्याच रविराज मध्ये येत म्हणतो, तन्वी तुला महिपतचा फोन आला, पण तू तू तर साक्षीपासून संबंध तोडलेत ना. मग ती म्हणते हो बाबा, मी सगळे संबंध तोडलेत आणि महिपतचा मला फोन करण्याचा प्रश्नच नाही ना. मग मात्र ती प्रियाला म्हणजे प्रतिमालाच म्हणते आई तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. मग रविराज तिला म्हणजे प्रतिमाला विचारायला लागतो की तू खरंच नाव बघितलंय का. हे दोघांचं संभाषण चालू असताना प्रिया इकडे हळूच महिपतचं नाव बदलते आणि माही असं ठेवते. मग मात्र प्रतिमा तिला म्हणजे रविराज म्हणत असते नाही हो, मी खरंच महिपतचं नाव बघितलं, हवं तर तुम्ही तिचा फोन घ्या आणि फोन चेक करा. मग प्रियानं आता आपण बघितलं की नाव बदललं, ती लगेच फोन देते आणि ती म्हणते बघा माझ्या माही नावाचा मैत्रिणीचा फोन होता आणि चुकून आईला वाटलं की महिपतचा फोन आहे म्हणून दोघं चेक करतात. दोघं म्हणजे कोण, प्रतिमा आणि रविराज चेक करतात, खरंच माही नाव असतं.
मग रविवार प्रतिमाला म्हणतो कदाचित असं झालं असेल की माही आणि महिपत नाव खूप जवळजवळची आहेत ना, म्हणून तुला महिपत वाटलं असेल. मग मात्र प्रिया तिचा प्लॅन ॲक्टिवेट करते. ती म्हणते आई तू ना खूप स्ट्रेस नको घेत जाऊ आणि गोळ्या वगैरे वेळ वेळ वेळेवर घेत जा वगैरे वगैरे, म्हणजे असं इमोशन करायचा प्रयत्न करते. आणि मित्रांनो तेवढ्यात एंट्री होते अश्विनची. जसं अश्विन घरामध्ये येतो आणि सगळे त्याला welcome करतात. तिकडून सुमणी येते, ती म्हणते अश्विन बसा ना, तुम्हाला चहा कॉफीवर काय देते. तो म्हणतो नाही नाही मला ना घरी लवकर जायचं आहे, मला ऑफिसमध्ये पण खूप काम, म्हणजे हॉस्पिटलमध्ये खूप काम आहे, खूप पेशंट आहेत माझ्याकडे, पण तन्वी तब्येत ठीक नाही ना, तर मीच विचार केला तिला पर्सनल येईल आपण घेऊन जाऊ. म्हणजे आता बघा मित्रांनो पुढे काय घडणार ते. मग दोघे बाय बाय करतात आणि घरी निघ निघतात. मग आता प्रिया ना गाडीमध्ये विचार करते की आता स्टेशन रोड तर आला, म्हणजे स्टेशन रोड का आला आहे, कारण महिपतने तिला सांगितलं असं की स्टेशन रोडवर तू गाडी कशी करून उभी कर, बाकी पुढचं काम मी करतो. मग ती विचार करते आता स्टेशन रोड तर आला तर गाडी कशी उभी करायला लावायची अश्विनला. मग या विचारात ती अश्विन म्हणते अश्विन माझी तब्येत खूप खराब होते आणि मला उलटी येईल असं वाटतं, प्लीज दार उघड आणि गाडी थांबव. मग तो बिचारा असं म्हटल्यानंतर गाडी थांबवतो आणि प्रिया नाटक करते उलटी करण्याचं आणि ती म्हणते मला पाणी आणून दे, पाणी आणून दे. जसं अश्विन पाणी आणायला दाराकडे जातो तिथे थांबला असतो महिपत. महिपत बघतो की अश्विन आता गाडीपाशी आलाय. तो येतो जोराजोरामध्ये आणि कट मारतो अश्विनला आणि अश्विन जोरदारपणे रस्त्यावर पडतो. आणि हे बघून मग प्रिया नाटक करते, अश्विन अश्विन तुला लागलं का? महिपती गाडी थांबवतो आणि महिपत एक स्माईल देतो की आपलं काम बरोबर झालंय. मात्र तो गाडीतून उतरतो आणि म्हणतो भाऊ तुम्हाला जास्त लागलं का वगैरे वगैरे असं विचारतो आणि बघतो अरे तुम्ही तर अर्जुन सुभेदारचे भाऊ ना, डॉक्टर भाऊ. अहो डॉक्टर भाऊ सॉरी, माझ्याकडनं चुकून तुम्हाला लागलं. अहो काय करू, तो एक फोन आला आणि फोनच्या नादात ना माझी गाडी तुम्हाला लागून गेली, सॉरी सॉरी सॉरी. मात्र अश्विनला माहीत असतो, तो म्हणतो तू मला मुद्दाम उडवलंस आणि तू आता निघून जा इथून. अश्विन फार चिडला असतो त्याच्यावर. मात्र तो म्हणतो नाही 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 नाही, तुम्हाला माझ्याकडनं लागलं तर त्याला दवाखान्यात जाऊ, तुम्हाला बँडेज बिंडेज करू आपण, गोळ्या औषध देऊ. मात्र अश्विन म्हणतो नाही, मी माझा डॉक्टर आहे, मी माझं बँडेज वगैरे स्वतः करेल. मात्र महिपत अडून बसला असतो. तो म्हणतो नाही, आता माझ्याकडनं चूक झाली ना तर मी ती निसरणार, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायची जबाबदारी माझी आहे किंवा घरी घेऊन जायची जबाबदारी सुद्धा माझीच आहे, तर चला माझ्या गाडीत बसा, आपण तुमच्या घरी जाऊ. मात्र अश्विन म्हणतो नाही, तुम्ही तुमच्या गाडीत या. म्हणजे तो त्याला नकार देत असतो. पण प्रिया, आता प्रियाचा प्लॅन नसतो ना, ती मग अर्जुन अश्विनला म्हणते अश्विन जाऊ दे ना यार, ते एवढं म्हणतात तर त्यांना येऊ दे आपल्यासोबत, आपलं काय करायचं त्यांचं. मग अश्विन म्हणतो ठीक आहे, त्यांना यायचं येऊ दे, पण त्यांच्या ते त्यांच्या गाडीत येतील आणि आपण आपल्या गाडीत जाऊ. मग मात्र अश्विन जसं गाडीत जाऊन बसतो, मग मात्र महिपत एक धमकीवजा सुरामध्ये प्रियाला म्हणतो आता मी तुमच्या घरात एंट्री करतो आणि तसंच माझी केस पण तुमच्या घरात एंट्री करते.
आता तो म्हातारा त्या घरातून बाहेर निघालाच पाहिजे, ही जबाबदारी तुझी, नाही तर बघ मी काय करेल. मग मात्र प्रिया म्हणते हो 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 मी सगळं करते, मला कळालंय. म्हणून ती गाडीतून बसते आणि मग तिघेही घरी येतात. मात्र काय करते प्रिया मुद्दाम ओरडते ओरडते घरात आल्याला, आई बाबा अश्विन म्हणजे अर्जुन वगैरे सगळे बघा अश्विनला काय झालंय. मग सगळे धावत पळत खाली येतात आणि ते बघतात अश्विन तुला इतकं काय लागलंय. आणि तिकडं अर्जुन आणि सायली पण खाली येतात आणि महिपत अशी घरामध्ये एंट्री घेतो, त्याला पण सगळे एकदम चाट पडतात की हा कसा इथे आलाय. मग मात्र प्रिया म्हणजे नाटक करते की यांच्या गाडीने अश्विनला धडक दिली आणि अश्विन खूप लागलंय. मात्र महिपत असं नाटक करतो की मी खूप साधा सज्जन आहे. तो म्हणतो हो माझ्याकडनं चुकून लागलंय, ते मोबाईलला सगळे जाळून टाकले पाहिजे, मी काय करू, मी चाललो होतो आणि तेवढ्यात फोन वाजला, मी फोनकडे लक्ष गेलं आणि माझी गाडी यांना धडकली. मात्र अश्विन म्हणतो नाही नाही नाही, यांची गाडी सरळ चालली होती आणि अचानक माझ्याकडे टर्न घेतला आणि त्यांनी मला धडक दिली. मात्र अर्जुन हे ऐकून खूपच चिडतो. तो म्हणतो महिपत तू मुद्दाहून माझ्या भावाला धडक दिली, एक याद राख, म्हणजे अर्जुनची कॉलर पकडतो, याद राख माझ्या भावाला केसाला जरी धक्का लागला तर तुला उभा चिरीन. मग मात्र प्रिया पण नाटक करते, अर्जुन आज मी तुझ्या म्हणजे तुझ्या या वाक्यात सामील आहे, मलाही पटतं की हे महिपतने मुद्दामहून केलंय, कारण तू त्याची केस लढतोय आणि तू त्याच्या मुलीला जेलमध्ये टाकणार म्हणून हा मुद्दामहून करतोय. म्हणजे मित्रांनो इथे महिपत आणि प्रियाचा असा प्लॅन आहे की अश्विनला जे काय घडलं त्यामागे हा अर्जुन, ती केस आणि आश्रमाची केस या दोघी गोष्टीमुळेच महिपतने हे सगळं घडवून आणलंय. आणि प्रिया वारंवार आणि महिपत सुद्धा वारंवार त्याच गोष्टीवर फोकस करत असतो. बघूया पुढे काय होतं. मग अश प्रियाही सुद्धा म्हणते हो मला तसं वाटतंय की ह्या केसमुळेच ह्या महिपतने तुला म्हणजे अश्विनला धडक दिली आहे. मग मात्र कल्पना सुद्धा चिडते. महिपत म्हणते तुझं आम्हाला रूप माहिती आहे, मागे तू अर्जुनला तुला अर्जुनपर्यंत नाही पोहोचता आलं तर तू माझ्या नवऱ्यावर खोटी केस दाखल केली होती आणि त्यांना जेलमध्ये पाठवलं होतं. मग तो म्हणतो नाही हो मी असं काही नाही केलं, तुम्ही उगाच माझ्यावर आरोप करताय आणि मी एकदम सज्जन माणूस आहे, तुम्ही माझ्यावर मानहानी करताय वगैरे वगैरे असं तो बोलायला लागतो. तो म्हणतो इथून पुढे ना डॉक्टर भाऊला काही होणार नाही. मग मात्र म्हणतो सायली म्हणते म्हणजे डॉक्टर अश्विन भाऊजीने काय होणार नाही याचा अर्थ घरातल्या कोणाला काही होऊ शकतं का? म्हणजे त्याचा असा असतो बोलण्याचा. तो म्हणतो नाही हो माझं असं काही म्हणणं नाही, तुम्ही उगाचच गैरसमज करताय की ती केस, त्या केसमुळे आपला संबंध येतो, पण आपला संबंध तर कोर्टात येतो ना वहिनी, इथे कुठे काय. आणि माझं असं काही म्हणणं नाही, पण तुमचा गैरसमज असा होतोय की त्या केसमुळे मी तुम्हाला किंवा तुमच्या घरच्यांना कोणाला हानी पोचवेल, पण माझं असं काहीही म्हणणं नाही आहे की मी असं काही करणार नाही आहे, तुमचा उगाचच त्यावर डाऊट येतोय. तो माफी मागतो सगळ्यांची, मला माफ करा की मी माझ्याकडे चुकून घडलं, या केसचा आणि याचा काही संबंध म्हणजे वारंवार ते दोघे म्हणजे प्रिया आणि महिपत वारंवार त्या केसवरच येतात, म्हणजे सुभेदारांवर ते केस, या केसमुळे सगळं घडलं असं त्यांना जाणीव करून द्यायची आहे, जेणेकरून ते अश्विनला फोर्स करतील, या केसपासून तिला दूर ठेवतील.
आणि मग आता महिपत म्हणतो की मी सज्जन माणूस आहे, माझ्याकडून चूक झाली म्हणून तर मी त्याला घरी घेऊन आलो ना, नाही तर विचार करा मी त्याला घरी घेऊन आलो असतो का अश्विन भाऊला? मी तिकड तिकडून मी जर मुद्दाम केलं असतं मी तिकडे तिकडे निघून गेलो असतो. तुम्ही उगाच गैरसमज करता की या केसमुळे मी त्यांना धडक दिली, असं काही होणार नाही आहे. तुमच्या घरातल्याही कोणाला मी त्रास देणार नाही आहे. ही केस संपेपर्यंत तुम्हाला असं वाटत राहील की मी तुम्हाला किंवा तुमच्या घरच्यांना काय त्रास देईल, असं काहीही नाही आहे. म्हणजे वारंवार ते केसवरच फोकस करताय. मग मात्र मी पण म्हणतो झालं ते झालं, माझ्याकडून चुकीचं झालं, मी जातो. पण पुन्हा म्हणतो अरे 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 असं नसतं म्हणत ना की जातो, मी येतो. आणि येतो म्हणण्यामागे सूर आणि डोळे फार बदललेले असतात. तो म्हणतो मी येतो. मग अर्जुन म्हणतो तू निघ आता, जा. मग महिपत निघून गेल्यानंतर मात्र प्रिया नाटक करायला लागते. बघा की ह्या केसमुळे सगळं घडतंय. आत्तापर्यंत हा महिपत ह्या घरात कधी आला होता का? आपला ह्या केसशी संबंध कशामुळे आला? त्या आश्रम केसमुळे. ती म्हणते मी आत्तापर्यंत महिपतला एक सज्जन माणूस समजत होते की साक्षीने खून नाही केला, पण त्या-, त्याच्या तिच्यावर खुनाचा आरोप आलाय. पण ज्या बाबावर त्यांनी हे केस टाकली तेव्हा मला ह्या महिपतवर विश्वास नाही आहे आणि तो काहीही करू शकतो, खूप डेंजर आहे. मग माझा कल्पना सुद्धा म्हणते हो हो. ती अ-, अर्जुनला म्हणते अर्जुन तू एवढा केस लढला, एवढा केस जिंकला आणि तुझ्याकडे आत्ता पण खूप सारा केस असतील, पण आत्तापर्यंत तुझी एकही केस आपल्या घरात नाही आली, फक्त ही आश्रमाची केस या घरात आली. मग मात्र प्रिया म्हणते हो अर्जुन आणि साहिल तुम्हाला कळतंय का हे सगळं कशामुळे घडतंय? फक्त त्या आश्रमाच्या केसमुळे. अर्जुननी मला ती नोटीस पाठवली आणि म्हणजे बघतोय ना सगळं काय चाललंय घरामध्ये. अश्विन आणि ती कल्पनाला अशी पटवून देत असते प-, पूर्णाईला की हे सगळं घडतं त्या केसमुळे घडतंय. मग मात्र अर्जुन चिडून म्हणतो मम्मा ह्या केसमुळे होतंय ना, तर ह्या व्यक्-, ह्या घरामध्ये काही अशा व्यक्ती आहेत की ज्यांचा ह्या केसशी संबंध आहे आणि त्या व्यक्तीमुळे महिपत ह्या घरापर्यंत पोहोचलाय. मग मात्र प्रिया सगळं ओढून आपल्याला घेते. ती म्हणते बघ बघ अश्विन, अजूनही अर्जुन माझ्यावर ब्लेम करतोय की माझ्यामुळे सगळं घडतंय. मग मात्र अर्जुन म्हणतो मी तुझं कुठे नाव घेतलंय? या, ह्या केशी संबंधित या घरामध्ये व्यक्ती मधुभाऊ पण आहेत ना, तू स्वतः का ओढ-, ओढून घेते सगळं? मग मात्र सायली म्हणते चोराच्या मनात चांदणं. मग आता कल्पना फार चिडते, ते म्हणते बस करा आता, मला ह्या केसशी संबंधित काही नको आहे. पूर्णाजी पण म्हणते की अर्जुन ह्या केसमुळे सगळं घडतंय आणि तू लवकरात लवकर ते मधुभाऊंना, कारण ते आरोपी आहेत, काहीतरी कर, कारण जोपर्यंत ते मधुभाऊ या घरामध्ये आहेत तोपर्यंत आपल्या घरातल्या लोकांना खूप धोका आहे. मग प्रिया नाटक करते, हे देवा, म्हणजे देवाची प्रार्थना करते, देवा माझ्या घरच्यांना सुखी ठेव आणि ह्या केसपासून सगळ्यांना वेगळं ठेव. ती सायली म्हणते बघ सायली, तू म्हणत होती ना की केस आणि आपलं घर वेगळं आहे, पण आज हे दिसतंय की केस आणि घर हे वेगळं नाही, ते एकच आहे. म्हणजे हा महिपत सारखा माणूस काहीही करू शकतो. आज त्याने अश्विनला काहीतरी करायचा प्रयत्न केला, पण देवाची कृपा त्याला काही जास्त इजा झाला नाही. उद्या आपल्या कुठल्याही घरच्या सोबत असं काहीही घडू शकतो. म्हणजे ती एक प्रकारे सगळ्या सुभेदारांच्या मनामध्ये एक भीती दाखल करते. आता बघूया की पुढच्या भागामध्ये काय घडतंय. मित्रांनो, आजपर्यंत एवढं सगळं घडलंय. तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच घडलं होतं. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या भागात काय घडणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल मात्र सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.